मित्रांनो नमस्ते, मी BTGore आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय आंबे बहार 2024 याचं पूर्ण शेड्यूल एक दिवसाच्या ट्रेनिंगसाठी. आणि हे जे ट्रेनिंग आहे हे राहुरी तालुक्यामध्ये चिंचोली फाट्याला वृंदावन मंगल कार्यालय आहे त्याच्यामध्ये असणारे 2 मार्च 24ला सकाळी 10ला आपण शार्प चालू करणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजता संपवणार आहे. पूर्ण दिवस तुम्हाला काढायचा आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे, बसण्याची व्यवस्था अतिशय चांगली केलेली आहे, 2 मोठ्या LED असणार आहेत आणि एक एक दिवस आपल्याला काय काय करायचं आहे हार्वेस्टिंगपर्यंत, मग पानगळ कशी करायची आहे तिथपासून मी सुरुवात करणार आहे, त्यानंतर सेटिंग कशी करायची आहे, फळांची काळजी कशी घ्यायची आहे, त्यानंतर पावसाळ्यात बुरशीजन्य जीवाणूजन्य डाग येणार नाही त्याच्यासाठी काय काय करायचं आहे, क्वालिटी प्रोडक्शनसाठी काय काय करायचं आहे, हे 2024च्या आंबे बहारामध्ये आपल्याला जे काही आजचं सगळ्यात चांगलं तंत्रज्ञान आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मला हे पण माहिती आहे की आपल्या नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती डाळिंबाची लागवड चालू आहे आणि अजूनही आपण त्याच चुका करतोय ज्या मागे करत होतो. तर 1-1.5 तास मी नवीन लागवडीवरती पण बोलणार आहे की लागवड कशी करायची आहे, लागवडीची पद्धत कसली असली पाहिजे, रोपांची निवड आपल्याला कशी करायची आहे, कॅनोपी मॅनेजमेंट कसं करायचं आहे, पहिला बहार जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत रोग, कीड, तण व्यवस्थापन, निमॅटोडचं व्यवस्थापन पहिल्या दिवसापासून कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या सेशनमध्ये घेणार आहे. तर माझी विनंती आहे, हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी एक उपक्रम चालू केलेला आहे की एकत्र या, सगळे डाळिंब उत्पादक एकत्र येऊन हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतायत. काही ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी कार्यक्रमाचा खर्च जो आहे तो उचललेला आहे. जे प्रोडक्ट आपल्या शेड्यूलमध्ये आहेत तर त्या कंपन्यांनी तो खर्च उचललेला आहे. त्याच्यामुळे हे 100% हे जे ट्रेनिंग आहे हे फ्री आहे, फ्री ट्रेनिंग आहे, मोफत आहे. चिंता करू नका, फक्त एक दिवस तुम्ही द्या आणि 2024 आंबे बहार आपण कसा हार्वेस्ट करतो ते आपण बघूया. Thank you so much. भेटूया 2 मार्च 2024ला सकाळी 10 वाजता वृंदावन मंगल कार्यालय, चिंचोली फाटा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. आणि स्क्रीनवरती जो नंबर तुम्हाला दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. काही पण जर अडचण तुम्हाला आली तर तिथं तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे मॅप्सची, की जे मॅप ओपन करून पण तुम्ही तिथं येऊ शकता आणि कोणालाही विचारायची गरज नाही अशा पद्धतीने. Thank you so much. भेटूया 2 मार्चला. Thank you so much.